लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्राहकांना एकाच वेळी अनेक वस्तू एकाच ठिकाणी योग्य दरात मिळण्यासाठी 1 ते 5 जानेवारी 2025 दरम्यान सिटी सेंटर मॉलजवळील लवाटे नगर येथील ठक्कर इस्टेट या ठिकाणी कन्झ्युमर शॉपी या गृहोपयोगी आणि गृहसजावटीच्या वस्तूंच्या भव्य प्रदर्शनाला प्रारंभ झालेला आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी नाशिक पश्चिम मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे, त्याचबरोबर माजी आमदार निशिगंधा मोगल, उद्योजक अमर शहा, आशुतोष कुचेरिया, प्रेम सलानी, अंकित शहा, लोकमान्य मल्टीपर्पजचे संतोष बागले आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे संयोजिका मिनल मोहार्डीकर यांनी स्वागत केले. 5 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात गृहोपयोगी वस्तू, sewing machine, water purifier, nonstick cookware, solar systems, चहा, मॅट्रेस, अगरबत्ती, लोणची, मसाले, पापड, फर्निचर, ड्रेस मटेरियल्स, बॅग, सौंदर्य प्रसाधने, हर्बल प्रोडक्ट्स, आयुर्वेदिक उत्पादने, साड्या, परफ्युम्स, ग्राइंडर, त्याचबरोबर साबण, बिस्किट, तेल, भांडी घासण्याची पावडर आदी अनेक वस्तू एकाच छताखाली विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर या प्रदर्शनात अनेक ब्रँड देखील सहभागी झालेले असून वाघ बकरीच्या उषा इंटरनॅशनल लिमिटेड, परिवार चहा, फोनिक्स, युरेका, फोर्बेज लिमिटेड, सवाई मसाले, ऑलिव्हिया, क्रिशा, प्रवीण मसालेवाले, योगी कंठिका, पितांबरी, ग्रीन शेप, पिजन, लोकमान्य मल्टीपर्पज, रामबंधू मसाले, दवे मसाले, आयुर हर्बल, सिंगर, त्याचबरोबर काटदरे मसाले, सिप्ला प्राईड, मिनिका फौज, सनप्युअर oil, Patanjali, the sky and developer, Surya gas, Dagdu Teli, slip sure, Wonderchef, Sudarshan और शक्ती, संकुल फूड्स, योजक, टिटिक्षा क्रिएशन, मालपाणी बेक लाईट, विठोबा दंतमंजन, सुप्रीम फूड्स, पीठ mart, Milko mix, Nisha herbal, Patel perfumes, Trupti याइंडर, तीन पाईन कापूर, arc record gas oil, Imran carpet, Naturo, champion geyser, Kumkum furniture, unique furniture, trends furniture आदी नामवंत कंपन्यांनी देखील या प्रदर्शनात सहभाग घेतलेला आहे. त्याचबरोबर महिला आणि लघु उद्योजकही या प्रदर्शनात मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहे.
दरम्यान गेल्या 35 वर्षापासून संयोजिका मिनल मोहार्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य प्रदर्शन आयोजित केले जात आहे. दरम्यान यावेळी नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार आणि प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या सीमा हिरे, त्याचबरोबर निशिगंधा मोगल यांनी मिनल मोहार्डीकर यांच्या आयोजनाचे कौतुक केले. तसेच सर्व स्टॉल्सला त्यांनी यावेळी भेटी दिल्या.
आज आपल्या कन्झ्युमर शॉपीचं उद्घाटन सीमाताई हिरे आणि आमच्या निशिगंधाताई मोगल, कारण त्या ज्येष्ठ आमदार तर आहेतच, पण आम्ही उद्योगिनीच्या म्हणजे आमची जी संघटना आहे त्याचं मेन काम त्यांच्यामुळेच सुरू झालेलं आहे. तर त्यामुळे या दोघींनी इथे भेट दिली कन्झ्युमर शॉपीला, याबद्दल खूप खूप धन्यवाद. परंतु महत्त्वाचं म्हणजे आपण दरवर्षी गंगापूर रोडला प्रदर्शन भरवत असतो, परंतु यावेळेला आपण ठक्कर डोमला भरवलेलं आहे आणि इथे टी से लेकर टीव्ही तक आमच्या लहान उद्योगिनी सुद्धा इथे आहेत. आणि फक्त म्हणजे आशू आमचा जो इथे आहे किंवा ओम सर आहेत, अंकित आहे, हे सगळेजण it's a team work, एका व्यक्तीचं काम नाही आहे. हे सगळे लोक आमच्या बरोबर आहेत आणि म्हणून सातत्याने 35 वर्ष आपण हे प्रदर्शन भरवतोय. पहिल्यांदा महात्मा फुले कलादालनपासून सुरुवात केली, मग आपण गंगापूर रोडला गेलो आणि आता इथे. पण इथे एक चांगलं वाटतंय की इथे एक वेगळ्या तऱ्हेचं वातावरण आहे आणि खरंच एक खूप छान पॉझिटिव्हिटी आहे आणि त्यामुळे मला वाटतं लोकांना पण खरेदीला.
आज 1 जानेवारी कन्झ्युमर शॉपी या गृहोपयोगी त्याचबरोबर गृह सजावटीच्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. या प्रसंगी इथे उपस्थित असलेल्या आमच्या मार्गदर्शिका, त्याचबरोबर ज्येष्ठ आमच्या माजी आमदार निशिगंधाताई मोगल, त्याचबरोबर गवळाणकर मॅडम, इथे ज्यांनी याचं मुख्य आयोजन केलेलं आहे, दरवर्षी नाशिकमध्ये काही ना काही वेगळं घेऊन येत असतात, त्या सगळ्या उद्योजिकांना प्रेरणा देणाऱ्या मिनलताई मोहाडीकर आणि त्यांची सर्व टीम यांच्या माध्यमातून आज इथे या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात स्टॉल आहेत आणि कुठली वस्तू नाही आहे असं नाही, इथे सर्व वस्तू आहेत. जवळपास भांड्यांचे असेल, कार्पेटचं आहे, त्याचबरोबर अगदी गिझरपासून सगळ्या नवीन व्हरायटी असलेल्या, नवीन उत्पादन असलेल्या वस्तू आहेत आणि त्यामुळे मला वाटतं नाशिककरांना एक खूप चांगली संधी इथे मिळालेली आहे. ज्यांना कुणाला घरातल्या काही वस्तू घ्यायच्या असतील, प्रत्येक नाशिककरांनी इथे भेट द्यावी आणि आवर्जून इथे खरेदी करावी अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. मी मिनलताईंना खूप धन्यवाद देते की एक चांगलं प्रदर्शन इथे त्यांनी भरवलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या नाशिककरांना एक खरेदीची चांगली संधी या निमित्ताने दिलेली आहे. सगळ्या नाशिककरांच्या वतीने त्यांचं आभार मानते आणि नाशिककरांनी जरूर इथे भेट द्या असं आवाहन करते. धन्यवाद.
मोहाडीकर कंझ्युमर शॉपीच्या सर्वेसर्वा आणि संस्थापक त्या दरवर्षी नाशिकला अशा प्रकारचं प्रदर्शन भरवतात आणि त्यामुळे नाशिककरांची अतिशय उत्तम सोय होते. छोट्या छोट्या वस्तूपासून ते फार मोठ्या मोठ्या वस्तूंपर्यंत इलेक्ट्रॉनिक सगळे वेगळे प्रकार, घरगुती सगळे प्रकार एका छताखाली मिळतात. हा आपल्या लोकांना एक फायदा होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर काहीतरी घेतल्याशिवाय जाणारच नाही असं वातावरण या ठिकाणी आहे. या प्रदर्शनाला मी शुभेच्छा देते आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
नाशिककरांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला खरेदीचा आनंद लुटावा असे आवाहन संयोजिका मिनल मोहार्डीकर यांनी केलेले आहे. कन्झ्युमर शॉपी प्रदर्शनाला रविवारी 5 जानेवारीपासून कन्झ्युमर शॉपी प्रदर्शनाला 1 जानेवारीपासून प्रारंभ झालेला आहे. रविवारी 5 जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठीच विनामूल्य खुले असणार आहे. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले असेल. सर्व ग्राहकांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला खरेदीचा आनंद लुटावा असे आवाहन संयोजिका मिनल मोहार्डीकर यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.